पंढरपूर तालुक्यातील कृषी औद्योगिक क्रांतीचे भाग्यविदाते विठ्ठल कारखान्याचे संस्थापक चेअरमन कर्मवीर रौदंबरांना पाटील त्यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून या ठिकाणी मी आज हो उभा आहे तर ताई तुम्हाला सांगताना एक आनंद वाटतोय अभिमान वाटतोय की ज्या ताकदीनं एक भाऊ म्हणून या बहिणीच्या पाठीमागं उभारण्याची जबाबदारी अजितदादांनी स्वीकारली त्याच ताकदीनं एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून ज्येष्ठ मार्गदर्शक मित्र म्हणून या सगळ्या लोकांनी माड्यातल्या जनतेनं त्यांच्या सोबत ताकदीनं उभारण्याचा निर्णय घेतला म्हणून आज सांगताना विशेष वाटतंय दा की ज्या सेकंदाला दादासाहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडी करून इच्छुक होते पण ज्या सेकंदाला ताईंना घड्याळ मिळालं त्या मिनिटापासून विरोधकांच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले आहेत त्यामुळं विजय कुणाचा पराजय कुणाचा किंवा आपल्याविषयी अफवा कोण आहे याच्यापेक्षा त्यांच्या मनामध्ये भीतीचं एक वातावरण निर्माण झालंय की एका बाईला घबरावं लागतंय ज्या बाईला हलक्यामध्ये घेतलं ज्या बाईमुळं मत खायला उभे केले असं सांगितलं गेलं डमे उमेदवाराला मदत करण्यासाठी महायुतीनं एक अजून उमेदवार दिला असं काल परवा कोणीतरी म्हटलं पण ताई तुम्ही जर मतपत्रिका पाहिली तर त्या मतपत्रिकेमध्ये चार अभिजित पाटील दोन रणजित शिंदे दिसत आहेत पण मिनलसाठी एकच का दिसत आहेत कारण आख्या जिल्ह्यामध्ये माडेच्या मातीतली एकमेव वाघिन आहे जिला कॉफी करता येणार नाही याचं कारण काय आहे दादासाहेबांनी मला विचारलं की तुम्ही विठ्ठल परिवाराच्या वतीनं पाठिंबा देत आहे तर तुम्ही विठ्ठल परिवाराचे सदस्य आहात का दादासाहेब तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो ज्या विठ्ठलच्या चेअरमन आज या माड्यामध्ये येऊन निवडणूक लढतायत त्या विठ्ठलच्या माजी चेअरमनच्या विरोधात एकमेव मी आहे ज्यांनी अजितदादाच्या सभेमध्ये माझ्यावरती बालकेंच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला झाला त्या कारखान्यासाठी त्या परिवारासाठी मी माझं शब्दशः रक्त सांडलेलं आहे त्यामुळं त्या, त्या परिवारावरती तिथल्या सभासदांचा शेतकऱ्यांचा तिथल्या कामगारांचा तिथल्या युवकांचा तितकाच हक्क आहे जितक्या चेअरमनचा त्यामुळे एक विठ्ठल परिवाराचा सभासद म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तरी आम्ही तुमच्या सोबत ताकदीनं उभे आहोत आपण सगळ्यांनी ऐकलंय कहाणीस या या तारखेनंतर माड्यातल्या प्रत्येक घराघरात माड्यातल्या प्रत्येक चावडीवरती एकच वाक्य सांगितलं जाईल कि तर धाडसानं इथल्या कारखानदारांशी लढणारी तालुक्यातली एकमेव महिला उमेदवार जिल्ह्यातली एकमेव महिला उमेदवार कोण सा सा तर साईनचं नाव त्या दिवशी अपेक्षेनं आदरानं आणि अभिमानानं तुम्ही आम्ही सगळे घेऊ शकू कारण एकीकडं महिलांना कमी समजणारी लोक दुसरीकडे महिलांना बहिणीचा दर्जा देऊन त्यांना दीड हजार रुपये उपकार म्हणून नव्हे तर कर्तव्य म्हणून ताकद म्हणून देणार सरकार आणि या सरकारमध्ये असणाऱ्या उमेदवार या सरकारच्या प्रतिनिधित्व म्हणून माझ्यासमोर जर कोण असल तर त्या मिनलताई आहेत त्यामुळे हा पाठिंबा देताना फक्त विठ्ठल परिवार म्हणून नव्हे तर त्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावातल्या लोकांचा युवकांचा सभासदांचा मतदारांचा प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहे बेचाळीस गावं आणि अष्ट्याहत्तर गावांमधला वाद खर दादा तर दादासाहेब आज फिरलो सकाळपासून एक सात गावांमध्ये जाऊन आलो त्या गावभेटी घेत असताना एक लक्षात आलं तिकडचा उमेदवार म्हणतोय की माझी बेचाळीस गावं मला उघड्यावर पडू देणार नाही उमेदवार म्हणतोय माझ्या अष्ट्याहत्तर गाव मला उघड्यावर पडून देणार नाहीत इथं भूमिपत्रांचा वाद सुरू असताना एकमेव उमेदवार आहेत ज्या संपूर्ण माड्याचा विचार करतायत ज्या बेचाळीस गावं अष्ट्यात्तर गावं चौदा गावं न बघता माड्यातलं प्रत्येक कुटुंब माझं कुटुंब आहे आणि मतदारसंघातलं प्रत्येक गाव माझं गाव आहे ही भूमिका आज या ठिकाणी यांनी घेतली म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी विश्वासान यांच्या पाठीमागं उभारणं हे आपलं कर्तव्य आहे आज आपल्याला सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी इथल्या युवकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी विरोधातले सगळे उमेदवार जीवाचं रान करतायत पण या कर युवकांच्या अपेक्षा काय आहेत असं विचारलं तर सांगता येणार नाही एका उमेदवाराला हो विचारलं बाबा तुम्ही काय करणार माड्याच्या विकासासाठी तर ते सांगतायत माझ्या पोराला मी आमदार करणार माझ्या पुतण्याला मी सभापती करणार माझ्या पाहुण्याला ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल त्याची पद येणार माच्या विकासाची व्याख्या त्यांची ती आहे दुसऱ्याकडं ताई ज्या लोकांनी महायुतीकडं महायुतीच्या उमेदवारावरती टीका केली काल मिनल ताईंवरती जी टीका केली त्याच उमेदवाराला याच महायुतीच्या सरकारनं आठशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत कोटी रुपयांची मदत महायुतीचं सरकार असताना केली होती ज्या विठ्ठलचा मी स्वतः सभासद आहे ज्या विठ्ठल परिवारचा मी स्वतः भाग आहे त्या विठ्ठल परिवाराला अडचणीच्या काळामध्ये मदत करण्याचं काम या महायुतीने केलं असल्यामुळं आज इतका कृतज्ञपणा दाखवला नाही पाहिजे की ज्यांनी अडचणीत मदत केली त्यांच्यावरती बोट उचलावं त्यांच्यावरती चिखलफेक करावी हे कुठंतर नैतिकतेत बसणार नाही त्यामुळं एकीकडं घरं पेटवणारी लोक आहेत घरं पेटवणारी का म्हणतोय तर हजारो शेतकऱ्यांच्या नावावरती परस्पर कर्ज उचलून त्या शेतकऱ्यांचं सिबिल खराब करून त्यांच्या पिढ्यान पिढ्या अंधारामध्ये ढकलण्याचं काम या समोरच्या विरोधातल्या सगळ्या उमेदवारांनी केलेलं आहे ते का म्हणतोय तर ज्यांच्या नावावरती कर्ज काढली त्यापैकी माझे वडील एक आहेत माझ्या वडिलांच्या नावावरती परस्पर कर्ज उचललं गेलं म्हणून मला बंड करण्याची वेळ आली आणि आज परिस्थिती अशी आहे की या हजारो शेतकऱ्यांना कुठलीही बँक कुठलीही नॅशनलाइज बँक कर्ज देऊ शकत नाही आमचे आमदार भारत सांगायचे की कर्ज काढणं हे प्रगतीचं लक्षण असतं पण आज प्रगतीचं माध्यम या उमेदवारांनी तुमच्या आमच्या फोरांकडून हिसकावून घेतलंय का हा प्रश्न आपण या ठिकाणी विचारला पाहिजे आणि एक शेवटचा मुद्दा सांगतो वेळ अभावी की निवडणूक कशी आहे काय आहे माहिती नाही पण समोरच्या उमेदवारांच्या अफिडेविट जर आपण बघितले तर एक जण दहावी पास आहे एक जण आहे बी ए तो त्यांच्याच शाळेतून म्हणजे कसा झाला असेल हे काय आपण चर्चा करण्याची गरज नाही उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ऍडव्होकेट मिनलताई साठे जर का चेहरा आज अजितदादांनी आपल्या समोर मांडलेला आहे आपण एखाद्याच्या पाठीमागे जात असताना घर पेटवणाऱ्याच्या ऐवजी चुली पेटवणाऱ्याच्या सोबत गेलं पाहिजे आणि तालुक्यातल्या चुली पेटवण्याचं धाडस मायेनं ममतेनं सोबत घेण्याचं धाडस आणि ते दातृत्व तो कर्तृत्व तो कोणामध्ये असेल तर ते साठे कुटुंबियांमध्ये आहे आणि ताई काही गोष्टी जर मागून मिळत नसतील तर त्या हिसकावून